प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. या आपल्या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती जर कोणी श्रोते मंडळी नवीन असतील तर त्या भाविक सज्जनांच्या चरणी अरदास करतो, प्रार्थना करतो की व्हिडिओ ऐकल्यानंतर आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. तुम्ही लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं म्हणून तुम्हाला भगवंत म्हणत नाही आहे, तर वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी तो शुभ संदेश जगाला दिला की जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. आणि त्या माऊलींच्या सूत्राप्रमाणे आम्हाला आमच्या समयाच्या वर्तमान सद्गुरूंनी ती शिकवण दिली की नरपूजा नारायण पूजा. आणि त्या सूत्रानुसार तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, खरं तर पंचरत्न गीतेमध्ये म्हटलंय की बहुत जन्मांती सापडला हिरा, परतुनी माघारा न मिळे, स्वर्गीचे ते देव इच्छिती सकळ, मिळावा मनुष्य जन्म एक वेळ. स्वर्गातले देवसुद्धा इच्छा करतात की आम्हाला एक वेळ मनुष्य जन्म मिळावा. कारण मनुष्य जन्म असा एक अनमोल जन्म आहे की 83,99,999 योनी फिरून नक्षकांत असा मनुष्यदेह आम्हाला प्राप्त झाला. आणि या मनुष्यदेहाचं महत्त्व असं आहे की शेवटली पाळी मनुष्य जन्म, चुकली या वर्म फेरा पडे. वर्म जाणण्याचा अधिकार हा मनुष्याला आहे. देव कुठे आहे, कसा आहे, हे सगळं जाणण्याचा अधिकार भगवंतानेच देवाला दिला, देवाने मनुष्याला दिला. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, देवाने तो अधिकार मनुष्याला दिला का? तर एवढी सृष्टी निर्माण केली आणि शेवटची कलाकृती हा मनुष्य आहे. अतिशय हुशार बुद्धिमान कलाकृती बनवली म्हणून भगवंताला हर्ष झाला, आनंद झाला. पाहुनी नरदेहाशी सुख झाले भगवंताशी, अधिकार मानवाशी परमात्मा प्राप्तीचा. भगवंताने आपल्या प्राप्तीचा अधिकारच तुम्हाला देऊन टाकला बाबांनो. म्हणून हरदेव सिंगजी महाराज आपल्या हरदेव वाणीमध्ये म्हणतात की दुनिया एक सफर है बंदे, तेरा कहा ठिकाना है, कहे हरदेव कहा से आया, कहा पे तुझको जाना है. कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा की मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो आणि मला नेमकं कुठं जायचं आहे, याचा विचार कधीतरी करा. जोपर्यंत याचा आम्ही विचार करत नाही आहे तोपर्यंत आम्हाला खऱ्या अर्थानं तो आत्मज्ञान, आत्मबोध, आत्मदर्शन होणार नाही आहे. त्याचा विचार करायला हवा आणि मग तो विचार झाल्यानंतर, सद्गुरूला शरण आल्यानंतर आम्हाला खऱ्या अर्थानं आत्मबोध होईल. मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो आणि मला नेमकं कुठं जायचं आहे याचं ज्ञान आम्हाला खऱ्या अर्थानं होईल. माऊली म्हणतात ना की जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, ते म्हटलंय ना, तू आलास कुठून जाणार कुठं कसं तुला कळना आणि खऱ्या देवाशी तुझं का नातं जुळना. जगतवंदे जगद्गुरु जगतमान्य देहो निवासी संत शिरोमणी तुकोबाराय तुम्हा आम्हाला सांगून गेले की तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरून खऱ्या देवा. तो जो खरा देव आहे तो नेमका कुठे आहे याचं आत्ममंथन करणं गरजेचं आहे. बाबा तू कोण आहेस, तुला मनुष्य जन्म का मिळाला याचं आत्ममंथन करणं गरजेचं आहे. म्हणून वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की म्हणून जाणतेने गुरु भजिजे तेने कृत्य कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषेती. की तुम्हाला जर त्या परमात्म्याला प्राप्त करायचं असेल तर मूळ शोधलं पाहिजे आणि मूळ शोधण्यासाठी सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजावतात की तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानी न तत्वदर्शना. आणि म्हणून म्हटलंय की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. हे अर्जुना, जेव्हा जेव्हा धर्माची हानी व वृद्धी होते तेव्हा तेव्हा सज्जनांचं संरक्षण करण्यासाठी आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी संभवे करून युगायुगाला मला अवतरित व्हावं लागतं.
तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, जोपर्यंत आम्हाला आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या हरीची प्राप्ती होत नाही आहे, तोपर्यंत आमचा यहलोक आणि परलोक सुखी सुहेला होत नाही. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, जगतवंदे जगद्गुरु जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय म्हणतात की त्यासाठी एकच सोय आहे की सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. किंवा शांतीब्रह्म एकनाथ महाराज म्हणाले, हरिप्राप्तीशी उपाय धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय. येणे साधती साधने तुटती भवाची बंधने, तुटती भवाची बंधने, तुटती भवाची बंधने. आज तोच शुभ संदेश देताना संत निरंकारी मिशनच्या सर्वेसर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश देत आहेत की जो संतांनी, मंतांनी, पंतांनी, ग्रंथांनी आजपर्यंत दिला की बाबा रे, एकाला जाना, एकाला माना, एक व्हा. म्हणताय ना मुखाने की देव एक आहे, त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही आहे. मग त्याला जाणण्याची कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा की बाबा मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो. स्वतःला प्रश्न विचारा, स्वतः आत्ममंथन करा. आणि आत्ममंथन केल्यानंतर त्याचं उत्तर, तो ब्रह्मज्ञानाचा इशारा, ब्रह्मज्ञानाची खून, ब्रह्मज्ञानाचं वर्म खरं तर आज जगामध्ये सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी दाखवतात. खरं तर तुम्ही तो ग्रंथ घेऊन या, वेद पुराण उपनिषद सगळं घेऊन या आणि त्याच्यामध्ये जसा परमात्मा सांगितला आहे तसाच्या तसा शास्त्रप्रचितीने ठणकावून घ्या, आत्मप्रचितीने ठणकावून घ्या, गुरुप्रचितीने ठणकावून घ्या. तुम्ही मडकं साधं खरेदी करायला गेल्याच्या नंतर 10 वेळा वाजवून बघता कच्चा आहे की पक्का आहे. मग आम्ही जी भक्ती करतोय ती कधी वाजवून बघणार आहात, कच्ची आहे की पक्की आहे?
खरं तर कच्ची किंवा पक्की हे समजावून सांगण्यासाठीच वर्तमान समयाचे सद्गुरू येत असतात. अहो, नामदेव महाराजांच्या पुढ्यामध्ये देव नाचत होते, भजनात नाचत होते, नामदेव महाराजांचा प्रसाद खात होते, तेवढे तरी आम्ही महान नाही आहे. तरीसुद्धा नामदेव महाराजांना सांगितलं भगवंताने की नामा तू कच्चाच आहेस आणि तुला सद्गुरू केल्याशिवाय पक्क होता येणार नाही. म्हणून औंढ्या नागनाथाच्या मंदिरामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये त्या शंकराच्या मंदिरामध्ये खेचर स्वामींकडून नामदेव महाराजांना ज्ञान प्राप्त झालं आणि नामदेव महाराज म्हणाले, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. आणि असं म्हणत म्हणत ते पंजाबपर्यंत पोचले आणि पंजाबमध्ये पोचल्यानंतर तिथे गुरुवाणी जी वाचत होते त्याच्यामध्ये तूही तूही शब्द येत होता. नामदेव महाराजांनी म्हटलं की हा तूही तूही जे म्हणताय तुम्ही, त्याला तुम्ही जाणलाय का? मी खेचर स्वामींकडून जाणलाय. आणि मग नामदेव महाराजांनी ते ज्ञान सगळीकडे पसरवलं. म्हणून पंजाबमध्ये 100हून अधिक मंदिरं नामदेव महाराजांचे आहेत बाबांनो. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानं तेच ज्ञान पंजाबमधून खरं तर संत निरंकारी मिशनकडं तो ज्ञानाचा बोध मिळाला आणि सगळ्या जगाला ते ज्ञान वाटण्याचं काम आज संत निरंकारी मिशन करतंय. या श्रद्धेचा नमस्कार करा आणि आपला यहलोक आणि परलोक सुयला करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.